पोटावरची जी हट्टी चरबी असते ना, ती कमी करायचा प्रयत्न करून करून सगळेच थकतात, नाही का? तर आज आपण काय करणार आहोत? सगळ्या अफवा आणि गैरसमज बाजूला ठेवणार आहोत आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी एक अगदी स्पष्ट, सायन्सवर आधारित प्लॅन समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हे वाक्य तर नक्कीच ऐकलं असेल की ॲब्स हे किचनमध्ये बनतात. खूप लोकप्रिय आहे हे. पण खरं सांगू का, हे ना फक्त अर्ध सत्य आहे. म्हणजे खरी गोष्ट यापेक्षा खूप वेगळी आहे. एक गोष्ट समजून घ्या, फक्त डाएटवर अवलंबून राहणं ते काही फार काळ टिकत नाही. म्हणजे आयुष्यभर फक्त चिकन आणि ब्रोकोली खाऊन कोण जगू शकणार आहे, बरोबर ना? खरं तर डाएट जेवढं महत्त्वाचं आहे ना, तेवढाच व्यायामसुद्धा गरजेचा आहे. एक मस्त टोन्ड बॉडी हवी असेल तर या दोन्ही गोष्टी एकत्रच कराव्या लागतात. तर आज आपण या पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. सुरुवात करूया किचनच्या पलीकडच्या सत्यापासून. मग कॅलरीजचं गणित समजून घेऊ, त्यानंतर कार्ब्स आणि फास्टिंगबद्दल बोलू, व्यायामाची योग्य पद्धत कोणती ते पाहू आणि सगळ्यात शेवटी सातत्य का महत्त्वाचं आहे हे बघू. चला तर एक एक करून पुढे जाऊया. ओके, तर पहिला मुद्दा आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कुठलंही फॅन्सी डाएट किंवा भारी वर्कआउट सुरू करण्याआधी ना एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. ती म्हणजे रोज आपण किती कॅलरीज घेतो याचा हिशोब. हाच आपल्या फॅट लॉस प्रवासाचा पाया आहे असं समजा. बघा, फॅट लॉस म्हणजे काही अंधाधून करायची गोष्ट नाहीये. यामागे एक सरळ साधं सायन्स आहे, एक सोपं गणित आहे. आणि आता आपण तेच सूत्र समजून घेणार आहोत जे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देईल. आणि ते सूत्र आहे कॅलरी डेफिसिट. सोप्या भाषेत सांगायचं तर फॅट लॉसचा हाच एकमेव नियम आहे. ह्याला दुसरा कोणताही शॉर्टकट किंवा पर्याय नाही. हे तर करावंच लागतं. पण मग प्रश्न येतो की किती कॅलरीज घ्यायच्या? तर हा आकडा काढण्यासाठी एक सोपं सूत्र आहे. समजा एखाद्याचं वजन एक्क्याऐंशी किलो आहे, तर त्याला रोज साधारणपणे अठराशे कॅलरीज लागतात. आता एक चांगली सुरुवात करण्यासाठी काय करायचं? तर यातून फक्त तीनशे ते पाचशे कॅलरीज कमी खायच्या, बस. बरं, फक्त कॅलरीज कमी केल्या म्हणजे झालं असं नाही. त्या कॅलरीज कुठून येतात ना, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपले मॅक्रोज, प्रोटीन, कार्ब्स आणि फॅट्स. तर आपल्याला काय करायचं आहे? चाळीस टक्के कॅलरीज प्रोटीनमधून घ्यायच्या. यामुळे काय होतं? मसल्स टिकून राहतात आणि पोट भरलेलं वाटतं. आणि उरलेल्या तीस टक्के कार्ब्स आणि तीस टक्के फॅट्समधून आपल्याला दिवसभर एनर्जी मिळते. हे बघा, इथे काही सोपी उदाहरणं आहेत. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणताही पदार्थ चांगला किंवा वाईट नसतो. जोपर्यंत तो तुमच्या मॅक्रोच्या हिशोबात बसतोय तोपर्यंत सगळं ठीक आहे. यामुळे काय होतं की डाएट बोरिंग होत नाही आणि आपल्याला खायचं स्वातंत्र्य मिळतं. चला, आता दोन अशा गोष्टींबद्दल बोलूया ज्यांच्याबद्दल ना खूप गैरसमज पसरलेले आहेत, पण जर आपण त्यांचा योग्य वापर केला तर रिझल्ट्स खूप वेगाने मिळतात. हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात येतो. सपाट पोट हवं असेल तर कार्ब्स खाणं बंद करावं लागतं का? म्हणजे लोक कार्ब्सला इतकं का घाबरतात? खरंच ते शत्रू आहेत का?
तर याचं साधं सरळ उत्तर आहे नाही. कार्ब्स आपले शत्रू नाहीत. चरबी वाढण्याचं खरं कारण आहे गरजेपेक्षा जास्त कॅलरीज खाणं. मग त्या कॅलरीज प्रोटीनमधून येवोत, फॅट्समधून येवोत किंवा कार्ब्समधनं, काही फरक पडत नाही. आता बोलूया इंटरमिटंट फास्टिंगबद्दल. त्यातली ही सोळा आठ पद्धत खूपच सोपी आणि पॉप्युलर आहे. यात काय करायचं? दिवसातले फक्त आठ तास खायचं आणि उरलेले सोळा तास उपवास. यामुळे आपल्या पचन संस्थेला आराम मिळतो आणि शरीर एनर्जीसाठी जमा झालेली चरबी वापरायला लागतं. आता उपवासाच्या वेळेत काही नियम पाळावे लागतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर पाणी प्या. शरीराच्या प्रत्येक दहा किलो वजनासाठी साधारण तीनशे पंचवीस मिली पाणी प्यायचंय. आणि हो, पाण्यासोबत तुम्ही ब्लॅक कॉफी, बिनसाखरेचा चहा किंवा डाएट सोडा असं काहीही घेऊ शकता ज्यात कॅलरीज नाहीत. ओके, तर डाएटचं गणित तर आता आपल्याला कळलं, पण फक्त डाएट करून टोन्ड बॉडी मिळत नाही. त्यासाठी व्यायाम तर हवाच. तर चला, आता एका अशा वर्कआउट प्लॅनबद्दल बोलूया जो हळूहळू तुमची ताकद वाढवेल आणि पोटाच्या मसल्सना चांगला शेप देईल. हा वर्कआउट प्रोग्राम आपण दोन सोप्या फेजमध्ये विभागला आहे. फेज वन म्हणजे पहिले दोन आठवडे. यात आपण बेसिक एक्सरसाइज करून एक मजबूत पाया तयार करू आणि मग फेज टूमध्ये म्हणजे तिसऱ्या आठवड्यापासून आपण हळूहळू इंटेन्सिटी वाढवणार. तर पहिल्या फेजमध्ये म्हणजे पहिल्या दोन आठवड्यांत हे काही बेसिक व्यायाम करायचे आहेत, जसं की क्रंचेस, चेअर सिटअप्स, प्रत्येकाचे चार सेट्स आणि साधारण बारा ते पंधरा रेप्स. एकदा काही ताकद आली किंवा आपण हळूहळू अवघड व्यायामांकडे वळू शकतो. बरं, आतापर्यंत आपण काय खायचं, कोणता व्यायाम करायचा हे सगळं पाहिलं, पण ही सगळी माहिती तेव्हाच कामाला येईल जेव्हा आपण ती रोजच्या आयुष्यात आणू. आणि म्हणूनच आता आपण सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीवर आलो आहोत, ती म्हणजे सातत्य, म्हणजेच कन्सिस्टन्सी. यासाठी एक सोपी गोष्ट करायची. रोज सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एकदा वजन तपासा. यामुळे आपल्याला स्वतःवर एक नजर ठेवता येते आणि प्रगती कळते. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, रोज वजन थोडं वर खाली होणारच, त्यामुळे निराश व्हायचं नाही, ते नॉर्मल आहे. खरी प्रगती बघायची असेल तर आठवड्यातून एकदा सगळ्या वजनाची सरासरी काढा, तेव्हा तुम्हाला खरा ट्रेंड कळेल आणि मोटिवेशन पण टिकून राहील. तर काही महत्त्वाच्या टिप्स. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवा. काय खाताय, किती व्यायाम करताय, पाणी किती पिताय, सगळं ट्रॅक करा. आहार, व्यायाम आणि मानसिकता या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सातत्य. रोज टाकलेली छोटी छोटी पावलं तुम्हाला मोठ्या ध्येयापर्यंत नक्कीच पोचवतील. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ही सगळी माहिती फक्त सामान्य मार्गदर्शनासाठी आहे. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे आपल्या डाएट किंवा व्यायामात मोठे बदल करण्याआधी डॉक्टर किंवा सर्टिफाईड फिटनेस तज्ज्ञाचा सल्ला नक्की घ्या. तर मग आता पोटाची चरबी कमी करण्याचा मार्ग अगदी स्पष्ट आहे. सगळी माहिती तुमच्या समोर आहे. आता फक्त ती कृतीत आणायची आहे. तर मग विचार करा, हा प्रवास कधी सुरू करायचा?